कंजूस माणसाला दारात आलेला भिकारी शत्रू वाटत असतो. जहाल कर्म करणाऱ्या स्त्रीला तिचा आपला पती शत्रू वाटत असतो आणि मूर्ख माणसाला उपदेश करणारा शत्रू वाटत असतो. म्हणून मूर्खाला उपदेश करायच्या भानगडीत पडूच नका. मूर्खाला कधी उपदेश करायच्या भानगडीत पडू नका, कारण मूर्खाला उपदेश करणारा शत्रू वाटतोय. आपल्याला लहानपणी एक शाळेमध्ये कविता होती बघा, धडा होता एक. एका झाडावर एक माकड राहत होतं, त्याच झाडावर एक चिमणी राहत होती. त्या चिमणीनं पुढं पावसाळा येणार म्हणून सुंदर घरटं बनवलं. माकडानं नुसतं या झाडावरून त्या झाडावर याची चिकू खाय, त्याची संत्री खाय, याची सीताफळ खाय, आयुष्य वायाला घातलं. आणि जेव्हा पावसाळा आला, धो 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 गारांचा पाऊस सुरू झाला, असं माकड कुडकुड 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 कुडायला लागलं. आणि त्यावेळेला समोर त्या चिमणीनं त्या माकडाला पाहिलं आणि त्या माकडाला चिमणीनं उपदेश केलाय. काय सुंदर उपदेश केलाय. ती चिमणी माकडाला म्हणते, अरे हात है पाव है अग्नि जैसी काया, अरे इतने दिन गवाए तूने घरटा नहीं बनवाया. काय म्हटली चिमणी? तुला हात आहेत, पाय आहेत, एवढे दिवस वायाला घातले, तुने घरट नाही बनवलं. उपदेश बरोबर केला की नाही तिने? उपदेश योग्य केला की नाही? पण ज्याला उपदेश केला ते योग्य आहे का? ते माकड आहे, माकड. अहो माकड. त्यांना उपदेश केल्याबरोबर त्यांना बाही मागं तारली आणि खाड दिशी चिमणीच्या कानाखाली मारली. खाली पडली, रक्त तोंडातून आलं, तिचं घरट तोडलं, तिनका तिनका अस्ताव्यस्त करला. मला सांगा, चिमणीनं उपदेश केला होता योग्य होता, पण ज्याला केला ते योग्य नव्हतं. म्हणून सांगतो, मूर्खाला उपदेश करायच्या भानगडीत पडूच नका, कारण मूर्खाला उपदेश करणारा शत्रू वाटत असतो.